नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मराठी सिनेसृष्टीतले लाडके कपल म्हणजे सिद्धार्थ चांदेकर, मिताली मयेकर. दोघंही सोशल मीडियावर एकमेकांसोबत फोटो आणि व्हिडिओ शेअर करून चाहत्यांना कपल गोल्स देत असतात. या दोघांच्या लग्नाला साधारण तीन वर्षे झाली आहेत, पण त्यांनी कधीच एकत्र काम केले नाही. आता इतक्या वर्षांनी हा योग जुळून आला आहे. फर्स्ट क्लास दाभाडे या आगामी सिनेमात सिद्धार्थ आणि मिताली पहिल्यांदाच एकत्र झळकणार आहेत. नुकतीच त्यांनी या संदर्भातली घोषणा केली आहे. फर्स्ट क्लास दाभाडे या चित्रपटाचा टीझर काही दिवसांपूर्वीच प्रदर्शित झाला, ज्याने प्रेक्षकांच्या मनावर एक वेगळी छाप सोडली आहे. या चित्रपटाच्या गाण्यांना आणि टीझरला रसिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला आहे. विशेषतः येल्लो येल्लो गाण्यावर दाभाडे कुटुंबियांनी जल्लोष साजरा केला असून हे गाणं सोशल मीडियावरही लग्नात प्रचंड गाजत आहे. या चित्रपटात क्षिती जोग, सिद्धार्थ चांदेकर, अमेय वाघ, निवेदिता सराफ, हरीश दुधाडे, राजन भिसे आणि राजश्री भावे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. फर्स्ट क्लास दाभाडेमधील नुकतेच लग्नाच्या आठवणींना उजाळा देणारे दिस सरले हे गाणं सोशल मीडियावर प्रदर्शित करण्यात आले आहे. या गाण्यात लग्नातील प्रत्येक भावनिक क्षणांचा एक सुंदर कोलाज पाहायला मिळत आहे. रुखवत तयार करण्यापासून नवरीच्या पाठवणीपर्यंत अनेक प्रसंग या गाण्यात उत्कटपणे मांडला असून प्रत्येकाच्या मनातील भावना आणि लग्नातील हास्यविनोद दिसत आहेत. विशेष म्हणजे यात मिताली मयेकर दिसत असून या चित्रपटाच्या निमित्ताने सिद्धार्थ चांदेकर आणि मिताली मयेकर पहिल्यांदाच पडद्यावर एकत्र झळकणार आहेत. यात नेमकं त्यांचं नातं काय असेल हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांची उत्सुकता आता अधिकच वाढली आहे. अमित राज यांचे संगीत लाभलेल्या या गाण्याला क्षितिजा पटवर्धन यांनी शब्दबद्ध केले आहे, तर हे गाणं हर्षवर्धन वावरे आणि आनंदी जोशी यांनी गायले आहे. निर्माते भूषण कुमार म्हणतात, दिस सरले हे गाणं प्रत्येक प्रेक्षकाच्या हृदयाला स्पर्श करणारे आहे. लग्नातील भावनिक क्षण आणि हास्य विनोदाची गुंफण या गाण्यात उत्तमरित्या मांडली गेली असून हे गाणं प्रत्येक प्रेक्षकाला आपल्या आयुष्यातील खास आठवणींशी नक्कीच जोडलेल.